दिवाळी स्पेशल आपल्या किचनमध्ये आज शेव चिवडा तयार झालेला आहे. तुम्ही याचा रंग बघू शकता. चला तर मग हा शेव चिवडा कसा करायचा ते पाहूयात. तर त्याच्यासाठी सगळ्यात अगोदर इथे मी अर्धा किलो बेसन पीठ स्वच्छ चाळून घेतलेलं आहे. यामध्ये आता आपल्याला फूड कलर टाकायचा आहे. पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण या रंगामुळे आपल्या शेव चिवड्याला छान असा रंग येतो. तर याच बेसन पिठामध्ये अगदी चिमटभर मी मीठ टाकून घेतलेलं आहे आणि आता फुलपात्रामधलं जे पाणी आहे ते व्यवस्थित ढवळून घ्यायचं. आवश्यकतेनुसार या रंगाच्या पाण्याचा वापर करायचा आणि हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर थोडं थोडं पाणी वापरून इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीची आपल्याला ही कन्सिस्टन्सी हवी आहे. म्हणजे खूप जास्त ही सैल नाही आहे आणि खूप जास्त ही घट्ट गोळा नाही आहे, अशा पद्धतीचं आपल्याला हे पीठ हवं आहे. कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवत आहोत आणि तेल गरम झाल्यानंतर आपण शेवग्यामध्ये हे पीठ असं चमच्यानं भरून घ्यायचं आहे. शेव तळण्यासाठी आपल्याला तेलाचं तापमान चांगलंच गरम करून घ्यायचं असतं. तेल छान गरम झाल्यानंतरच त्यामध्ये शेव सोडून घ्यायची, म्हणजे आपली शेव लूज होत नाही, छान मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी होते. इथे तुम्ही बघू शकता आपलं तेल छान असं गरम झालेलं आहे. आपण शेव तेलात सोडल्याबरोबर ती मस्त अशी फुललेली आहे. आणि शेव करण्यासाठी मी जी चकती किंवा जी प्लेट वापरलेली आहे ती एकदम लहान होलांची वापरली आहे, त्यामुळे आपली जी शेव आहे ती सुद्धा तशाच पद्धतीची नाजूक अशी निघेल. तुम्हाला जर जाड शेव हवी असेल तर तुम्ही तशा पद्धतीची प्लेट वापरू शकता. शेव तळत असताना आपल्या तेलाचं टेम्परेचर हाय ठेवायचं आहे आणि इथं तुम्ही बघू शकता छान अशा पद्धतीनं ती कडक व्हायला सुरुवात झालेली आहे. शेव तळण्यासाठी खूप जास्त वेळ लागत नाही, पटकन ती तळली जाते. तर अगदी काही वेळातच आपला शेवेचा पहिला वेढा तळून तयार झालेला आहे, काढून घेऊयात. आता ज्यावेळेस दुसरा वेढा सोडतो त्यावेळेस आपल्याला तेल परत एकदा छान असं गरम करून घ्यायचं असतं. तर सेम मगाच्याच प्रमाणे सगळ्या पिठाची मी अशा पद्धतीची शेव तळून घेते. शेवेचे साधारण 7 ते 8 वेढे मी तळून घेतलेले आहेत आणि आता जे काही थोडंफार पीठ शिल्लक राहिलेलं आहे ना त्याच पिठामध्ये खालची चकती बदलली आणि अशा पद्धतीची पापडी सोडून घेत आहोत. ही पापडी आपण आपल्या शेव चिवड्यामध्ये वापरणार आहोत. शेवेच्या तुलनेमध्ये पापडी तळण्यासाठी आपल्याला थोडासा जास्त वेळ द्यावा लागतो, नाहीतर आपली पापडी आतनं मऊ राहते आणि ती पर्यायानं लवकर सादळते. तर अशा पद्धतीनं छान मस्त कडक अशी ही पापडी देखील मी तळून घेतली आहे, ती एका सेपरेट ताटामध्ये काढून घेते. आणखीन 1 ते 2 घाणे मी याच पापडीचे काढून घेणार आहे. आता याच शिल्लक राहिलेल्या तेलामध्ये साधारण आपण अर्धा वाटी हा मक्याचा चिवडा घेतलेला आहे आणि तो देखील असा तळून घ्यायचा आहे. मक्याचा चिवडा तळत असताना तो नेहमी हाय फ्लेमवरती तळायचा, म्हणजे तो छान मस्त खुसखुशीत असा होतो. जर तुमचं तेलाचं टेम्परेचर कमी असेल तर तो चिवडा कडक लागतो. चिवडा तळला गेला आहे, बाजूला काढून घेऊयात. आता एवढ्या वेळामध्ये आपण तळून घेतलेली ही शेव छान मस्त गार झालेली आहे. एका पाटीमध्ये काढून घेऊयात आणि हातानं ती आपल्याला चुरून घ्यायची आहे. शेवेचा खूप जास्तही भुगा करायचा नाही, अगदी हलक्या हातानं त्या सगळ्या ज्या काड्या आहेत त्या मोकळ्या करून घ्यायच्या आणि थोड्याशा बारीक करून घ्यायच्या. आता यामध्येच टाकत आहोत पापडी, जी आपण तळून घेतलेली होती ती सुद्धा थंड झालेली आहे, मस्त कुरकुरीत झाली आहे. हातानं अशी बारीक करून घ्यायची आणि टाकायची. यानंतर आपला हा मक्याचा चिवडा, मक्याचा चिवडा खूप जास्त नाही टाकायचा, अगदी थोडासा टाकायचा, तेवढ्यातच छान अशी चव येते. तेल आपलं गरमच आहे, या तेलामध्ये आता आपण कढीपत्ता तळून घेत आहोत. तर कढीपत्ता छान मस्त कुरकुरीत अशा पद्धतीचा आपल्याला तळून घ्यायचा आहे. आपलं तेल जर जास्त कडक असेल तर कढीपत्ता तळण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, पटकन तो कडक होतो. इथं तुम्ही बघू शकता मस्त कुरकुरीत असा आपला हा कढीपत्ता झालेला आहे. या पाटीमध्ये ओतून घेऊयात. आता यानंतर इथं मी घेतलेले आहेत पाववाटी कच्चे शेंगदाणे. हे शेंगदाणेसुद्धा छान मस्त खरपूस असे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. शेंगदाणे तुम्ही बघू शकता हलक्या चॉकलेटी रंगावरती तळले गेलेले आहेत. जसे थंड होतील तसे आणखीन जास्त याचा रंग डार्क होतो, त्यामुळे अशा पद्धतीने हे आपण बाहेर काढून घेऊयात आणि हे देखील या पाटीमध्ये टाकून घ्यायचे आहेत. आता या चिवड्यामध्ये आपण टाकून घेत आहोत चवीनुसार मीठ. मीठ थोडंसं एक्स्ट्रा टाकायचं कारण की हे खाली जाऊन बसतं बुडाला. सोबतच चवीपुरती लाल चटणी. तर या चटणीच्या ऑर्डर्स स्वीकारल्या जातात. घरगुती पारंपरिक पद्धतीनं डंक्यावरती आपण ही चटणी तयार करत असतो. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये स्क्रीनवरती नंबर देत आहे, त्याला फक्त व्हॉट्सअपला हाय करा, सगळी माहिती पुरवण्यात येईल. आता हे सगळे पदार्थ छान आपल्याला हलक्या हातानं अशा पद्धतीनं एकत्रित करून घ्यायचे आहेत.
लगेच आपला हा शेव चिवडा आता खाण्यासाठी तयार झालेला आहे. तुम्ही शेव बघू शकता, सोबतच आपण जी पापडी किंवा जो काही चिवडा यामध्ये टाकलेला आहे तो बघू शकता. मस्त अशा पद्धतीनं आपला हा शेव चिवडा तयार झालेला आहे. अप्रतिम असा लागतो, रंग सुरेख आलेला आहे. करायलाही खूप जास्त अट्टहास नाही किंवा खूप राहाडा पसारा होतोय अशातलीही गोष्ट नाही, अगदी झटपट तयार होतो आणि तेही कमी पसाऱ्यामध्ये. चला तर मग या दिवाळीमध्ये तुम्हीसुद्धा अशा पद्धतीचा शेव चिवडा नक्की ट्राय करा आणि केल्यानंतर कसा झाला होता हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. परत एकदा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.